आजच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. लो प्रेशर क्रिएट झालेला दिसून येतोय आणि याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना आज रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. आणि आज आणि इथून पुढे सुद्धा पाच दिवस महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. खरं तर अनेक जिल्ह्यांमधून मान्सूनच्या पावसाने सुट्टी घेतलेली आहे का असं चित्र होतं, तर अनेक ठिकाणी कमी आणि मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडत होता, तर अनेक ठिकाणी रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आल्याचे सुद्धा चित्र काही ठिकाणाहून पाहायला मिळत होते. मात्र अशातच अनेक जिल्ह्यांना आज रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नेमकी कोणत्या जिल्ह्यात काय स्थिती असणार आहे, इथून पुढचे पाच दिवस नेमके कसे असणार आहे, सर्वात जास्त धोका कोणत्या जिल्ह्याला असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आपण हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी जे एक अत्यंत महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे त्या ट्विटच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की नेमकी वातावरणाची मान्सूनची काय स्थिती आहे. के एस होसाळीकर ह्या हवामान तज्ज्ञांनी हे ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की twenty fourth June today morning satellite observe over west and east coast indicate that monsoon currents are picking up from both sides. याचा अर्थ असा की पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीमध्ये मान्सून जोर धरताना दिसतोय. इकडे अरबी समुद्र आणि बे ऑफ बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत आणि याचा परिणाम म्हणून मान्सून आणखीन सक्रिय होताना दिसून येतोय. पुढे आणखी त्यांनी म्हटलेलं आहे, keep watch on alerts by I M D for possibility of heavy rains on west coast and Konkan Ghat areas, coastal North Kerala and eastern sides too. याचा अर्थ असा की वेस्ट कोस्टमध्ये, कोकण घाटाच्या परिसरामध्ये, किनारपट्टीच्या परिसरामध्ये, केरळच्या परिसरामध्ये आणि आणखी पश्चिम आणि उत्तर भागामध्ये सुद्धा इथून पुढे पाऊस पडण्याची, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हेवी रेन्स इथून पुढे या पट्ट्यामध्ये असणार आहे असं सुद्धा त्यांनी काही सॅटेलाइट इमेज पोस्ट करत म्हटलेलं आहे. आता स्पेसिफिक सॅटेलाइट इमेज आपण बघत समजून घेणार आहोत की सागरी भागाची नेमकी काय स्थिती आहे. जसं मी अगदी सुरुवातीलाच म्हटली की इकडे बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात क्लाउड्स म्हणजे ढग तयार झालेले आहेत आणि इकडे लो प्रेशर सुद्धा क्रिएट झालेला आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या मान्सूनवर होऊ शकतो आणि त्यामुळे इथून पुढे अनेक जिल्ह्यांना अलर्ट दिलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. इकडे आपण बघू शकतो की इकडे बे ऑफ बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात ढग दिसतायत, गोलाकार वारे दिसतायत आणि यांचा परिणाम इकडे महाराष्ट्र आणि त्याच्या वरच्या राज्यांमध्ये सुद्धा दिसून येत आहेत आणि इकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटून दाटलेले दिसून येत आहेत. त्याचा परिणाम इकडे उत्तर महाराष्ट्र किनारपट्टीचा जो भाग आहे, याचबरोबर दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे ज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुद्धा समावेश होतो, अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये ह्या सागरी किनाऱ्यावरच्या चक्राकार गोलाकार वाऱ्यांचा परिणाम दिसून येतोय. आता ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत कोणत्या जिल्ह्याला स्पेसिफिक काय अलर्ट दिलेला आहे हे सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून समजून घेणार आहोत.
तर हा आजचा मॅप आहे आणि आज आपण बघू शकतो की काही ठिकाणी आज Red Alert सुद्धा जारी करण्यात आलेला आहे, काही ठिकाणी ऑरेंज तर काही ठिकाणी आज महाराष्ट्रात येलो अलर्ट आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये आज सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक भागात आज पावसाची शक्यता असणार आहे. इकडे आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रातला नंदुरबार आहे, तिथे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर धुळे, नाशिक, जळगाव, संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर इकडे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा या कोकण किनारपट्टीच्या संपूर्ण पट्ट्यामध्ये आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर नाशिकचा जो घाटाचा पट्टा आहे आणि पुण्याचा घाटाचा परिसर आहे इथे मात्र आज Red Alert जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्रातल्या या घाट परिसरामध्ये आज विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अशाच प्रमाणे आता आपण जे मॅपमध्ये बघितलं त्यानुसार तुमच्या इथे आत्ता पाऊस पडतोय का, आता तुमच्या जिल्ह्यात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. पंचवीस तारखेचा हा मॅप आहे. पंचवीस आणि सव्वीस तारखेला कोणत्याही जिल्ह्याला Red Alert जारी केलेला नाहीये. मात्र इथून पुढे दोन दिवस अनेक जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट मात्र जारी करण्यात आलेला आहे. उद्या सुद्धा म्हणजे पंचवीस तारखेला सुद्धा कोकण किनारपट्टीतल्या अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्यामध्ये पालघर, ठाणे, पुण्याचा घाटाचा परिसर, रायगड, रत्नागिरी, साताराचा घाटपट्टा अशा या किनारपट्टीचा समावेश आहे ऑरेंज अलर्टमध्ये. मुंबईत मात्र येलो अलर्ट उद्या जारी करण्यात आलेला आहे आणि इकडे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर परवा सुद्धा महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार आहे. रायगड, रत्नागिरी या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तर सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, नाशिकचा घाटाचा परिसर, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ अशा या संपूर्ण पट्ट्याला मात्र येलो अलर्ट सव्वीस तारखेला जारी करण्यात आलेला आहे. आता सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. तर सत्तावीस तारखेलाही अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. सत्तावीस तारखेला मात्र पाऊस कमी असणार आहे. अनेक जिल्ह्यांमधून पाऊस ओसरल्याचं चित्र असणार आहे. विदर्भात मात्र सत्तावीस तारखेला सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की सत्तावीस तारखेलाही विदर्भातल्या काही भागामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो. तर इकडे रायगड आणि रत्नागिरी इथे सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुण्यातला घाट परिसर, साताऱ्याचा घाट परिसर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापुराच्या घाटपट्ट्यात मात्र ऑरेंज अलर्ट सत्तावीस तारखेला सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तर अठ्ठावीस तारखेला सुद्धा सत्तावीस तारखेप्रमाणे पूर्ण स्थिती असणार आहे. विदर्भात अठ्ठावीस तारखेलाही येलो अलर्ट जारी केलेला आहे. तर ठाणे आणि रायगड परिसराला आणि मुंबईला सुद्धा अठ्ठावीस तारखेलाही येलो अलर्ट जारी केलेला आहे. पुण्याचा घाटाचा परिसर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाटाच्या परिसरात ऑरेंज अलर्ट मात्र सत्तावीस तारखेलाही अठ्ठावीस तारखेलाही जारी करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढे पाच दिवस महाराष्ट्रात वातावरणाची मान्सूनची स्थिती असणार आहे.
तुम्हाला वेदर रिपोर्ट संदर्भात, वातावरणाच्या तुमच्या जिल्ह्यातल्या स्थिती संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.